नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, खूप साऱ्या माता बहिणींच्या कमेंट आहे. जास्तीत जास्त कमेंटमध्ये फक्त एकच प्रश्न आहे, सर आमचे पैसे आले नाही, आमचे सर्व काही बरोबर आहे तरीसुद्धा पैसे आले नाही. तर तुमचे पैसे का नाही आले याबद्दल मी कालच आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे. या व्हिडिओत सर्व काही माहिती दिली आहे. तरीसुद्धा ज्या माता बहिणींना पैसे आले नाहीत त्यांचा वारंवार तोच प्रश्न आहे, आम्हाला पैसे आले नाही. तर मी आज या प्रश्नाचा म्हणजे तुम्हाला पैसे का नाही आले याचा विषयच येथे पूर्ण क्लिअर करणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल म्हणजेच पहिल्यांदाच आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. तर पहा, माझ्या माता बहिणी म्हणत आहे आमचे सर्व काही बरोबर आहे तरीसुद्धा आम्हाला पैसे मिळाले नाही. तर या विषयावर मी आज जास्त लेक्चर देणार नाही, कारण या विषयावर मी 2-3 व्हिडिओ टाकले आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला मुख्य कारण सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही एक लाईक करून घ्या, कारण तुमच्या या एका लाईकमुळे माझ्या खेड्यापाड्यातील गोरगरीब माता बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचेल व त्यांनासुद्धा हे पैसे का नाही आले याचे कारण समजेल. तर पहा, 100 पैकी 60% माता बहिणींचा एकच प्रश्न आहे, आमचे सर्व बरोबर आहे पण पैसे आले नाही. तर आता नीट लक्ष द्या मी काय सांगतो ते. पहिले कारण, सर्वात प्रथम तुमचे आधार सीडिंग चेक करा आणि आधार सीडिंग चेक केल्यावर जी बँक तुम्हाला आधार सीडिंग स्टेटसमध्ये दिसेल ती बँक आणि ॲक्टिव्ह जर असेल तर या बँकेत तुमचे पैसे येणार आणि जर तेथे पैसे आले नसेल तर तुम्हाला वाट पाहायची आहे. पण कोणत्या कंडिशनमध्ये, जेव्हा तुमचे सर्व काही बरोबर आहे म्हणजे आधार लिंक, आधार सीडिंग आणि ॲक्टिव्ह अकाउंट हे सर्व बरोबर असेल तरच. आणि आता पहा दुसरे कारण, आधार सीडिंग चेक केल्यावर जर तुम्हाला दुसरी बँक दाखवत असेल म्हणजे अशी बँक ज्या बँकेत तुमचे अकाउंटच नाही तरीसुद्धा या बँकेत तुमचे आधार सीडिंग दाखवत आहे आणि ॲक्टिव्ह दाखवत आहे. तर आता तुम्ही म्हणाल, सर आमचे या बँकेत अकाउंटच नाही, आमचा या बँकेसोबत काही संबंधच नाही, आमच्याजवळ या बँकेचा अकाउंट नंबर नाही. तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. पहा, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला काय करायचे आहे नीट लक्ष द्या, कारण ही माहिती तुमच्यासाठी आणण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते आणि या माहितीची आवश्यकता मला नाही, मला या लाडकी बहिणीचे पैसे मिळणार नाही. आता कालच्या व्हिडिओमध्ये मला काही स्मार्ट लोकांच्या म्हणजे अतिशहाण्या लोकांच्या 2-3 कमेंट आल्या होत्या की सर तुम्ही लोकांचा जास्त भाषण देऊन टाइमपास करत आहे, वेळ वाया घालत आहे, त्यांना एका वाक्यात सांगत नाही, वारंवार तेच सांगता. आता मला म्हणायचे आहे, सर्व लोक जर तुमच्यासारखी स्मार्ट राहिली असती तर त्यांना मी एवढे वारंवार सांगून त्यांनी तोच प्रश्न कमेंटमध्ये विचारला नसता. म्हणून अशा स्मार्ट अतिशय शहाण्या लोकांसाठी मला एकच म्हणायचे आहे, तुम्हाला जर माझ्या माता बहिणींची एवढीच काळजी आहे तर कमेंटमध्ये फालतू कमेंट केल्यापेक्षा चांगली कमेंट करून माझ्या माता बहिणींना मदत करा, त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर द्या. या चांगल्या कामामध्ये तुमची हुशारी दाखवा. आता पहा, अशा कंडिशनमध्ये काय करायचे आहे. आता मी तुम्हाला माझ्या पत्नीवरून सांगतो, तिच्यासोबत सुद्धा हीच कंडिशन झाली आहे आणि याचे प्रूफसुद्धा माझ्याजवळ आहे, ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा माझ्या पत्नीचा फॉर्म आहे. पहा, येथे तुम्ही पाहू शकता, माझ्या पत्नीचे नाव अश्विनी मनोज खोडे आहे आणि माझे नाव मनोज खोडे आहे आणि तिचे एकच बँक अकाउंट आहे, युनियन बँक ऑफ इंडिया. या व्यतिरिक्त तिचे दुसरे कोणत्याच बँकेत अकाउंट नाही. फॉर्ममध्ये सुद्धा याच बँकेची डिटेल दिली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा आधार क्रमांक आहे. पहा, येथे शेवटचे 4 नंबर मी तुम्हाला दाखवत आहे, कारण पूर्ण नंबर मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता यानंतर पहा, जेव्हा पैसे येण्यास सुरुवात झाली तेव्हा आम्ही सुद्धा वाट पाहत होतो की पैसे केव्हा येणार. 2-3 दिवस झाले तरीसुद्धा पैसे आले नाही. त्यानंतर मी काय केले, आधार सीडिंग चेक केले, तेव्हा आधार सीडिंग मात्र सेंट्रल बँक ऑफ इंडिया येथे दाखवत होते. तुम्ही पाहू शकता. पहा, येथे तुम्हाला आधार नंबर दिसत आहे, तोच आधार नंबर आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल हे कोण्या दुसऱ्याचे स्टेटस दाखवत आहे, म्हणून मी म्हणत आहे. आणि येथे ॲक्टिव्हसुद्धा दाखवत होते. मग आम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडला की आपलं तर फक्त युनियन बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट आहे, सेंट्रल बँकसोबत तर आपला काहीच संबंध नाही, तेथे आपले अकाउंट आहे सुद्धा नाही, मग आता काय करायचे? तर पहा, मी काय केले, जेथे अंगठ्यावरून पैसे निघते म्हणजे आपल्या हाताच्या थंबवरून ग्राहक सेवा केंद्र, मिनी बँक येथे हे पैसे मिळते, तेथे जाऊन आम्ही चेक केले तर त्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये 3000 रुपये आले होते. त्यानंतर आम्ही सेंट्रल बँकमध्ये गेलो आणि तेथे चेक केले तर त्यांनी सांगितले पैसे आले आहे, परंतु तुम्हाला अकाउंट चालू करावे लागेल, तेव्हाच हे पैसे तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर आम्ही ते अकाउंट चालू केले. अजून ते पासबुक यायचे आहे, नाहीतर ते पासबुकसुद्धा तुम्हाला दाखवले असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुमचे येथे अकाउंट नाही होते, मग येथे आधार सीडिंग कसे काय दाखवत होते, तर ते सुद्धा सांगतो. पहा, प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत प्रत्येक घरातील 18 वर्षे पूर्ण असलेल्या व्यक्तींचे आधार कार्ड थ्रू जनधन खाते न विचारता म्हणजे कोणालाही न सांगता ओपन करण्यात आले होते सरकारद्वारे. त्या कारणाने हे असे झाले आहे. हे मी तुम्हाला एवढे सविस्तर का सांगितले, कारण आपल्या चॅनलवर खोटी माहिती दिल्या जात नाही, म्हणून मी तुम्हाला प्रूफ देऊन ही माहिती दिली. कसा आहे, व्हिडिओ मोठा झाला तर चालते, प्रश्नाचे उत्तर ऐकून समाधान झाले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सर हे एका वाक्यात सांगा, तर तुम्हीच सांगा मी हे कसे एका वाक्यात सांगेल, कारण सर्वच माता बहिणी शिकलेल्या नसतात. त्यात माझ्या काही माता अशा आहे की त्यांचे कमीत कमी शिक्षण झाले आहे, काही अशिक्षित आहे, मग यांना ही माहिती व्यवस्थित कळायला पाहिजे ना. माझे म्हणणे एकच आहे, माहिती सांगायची आहे तर अशी सांगा की त्या माहितीमध्ये शंका निर्माण होऊ देऊ नका. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितले होते की आज आपल्याला पैसे का नाही आले या प्रश्नाचा विषयच क्लिअर करायचा आहे. आता तिसरे कारण पहा, जर आधार सीडिंगमध्ये इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर अशा कंडिशनमध्ये जर बँकवाले आधार सीडिंग लवकर करून देत असेल तर ठीक आहे, आणि ते जर म्हणत असेल की 10 दिवस लागते, 15 दिवस लागते, तर पहा तुम्हाला काय करायचे आहे. सरळ सरळ पोस्टात जा आणि IPPB म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँक हे अकाउंट काढून घ्या. हे अकाउंट तुम्हाला जास्तीत जास्त 2 दिवसात आधार सीडिंगसोबत मिळून जाईल आणि त्यानंतर 10 दिवसानंतर तुम्हाला पैसे मिळून जाईल. आणि जर 10 दिवसानंतर सुद्धा पैसे मिळाले नाही तर अजिबात टेन्शन घेऊ नका. सप्टेंबर महिन्यात तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीनही महिन्यांचे एकत्र 4500 रुपये मिळून जाईल. आता एवढे विस्तारित सांगूनही जर तुमच्या लक्षात आले नसेल तर तुमच्यासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे एकतर शिंदे साहेबांना फोन लावा, नाहीतर 181 या नंबरवर फोन करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.